असं हे जनतेने दिलेलं हे मॅनेज मला वाटतं दिसत नाही कारण मी मुद्दा म्हणेल हे जनतेची फसवणूक करून मिळवलेलं बहुमत आहे सरकार आहे तुम्ही महाराष्ट्रभर फिरलं तरी कुठेही जनतेमध्ये उत्साह दिसत नाही हे सरकार आल्यापासून कुठे तुम्हाला जल्लोष उत्साह असा दिसला लोकांच्या चेहऱ्यावर कधी आनंद दिसलाय याचा अर्थ त्यांना कुठेतरी हे बेमानीने मिळवलेलं राज्य असावं अशी खंड त्यांना स्वतःला वाटत असेल आणि आता खेड्याकडे चला खेडे उजाड केलेत रोजगार संपवला बेरोजगार त्या खेड्यामध्ये जाल खेडे भकाच आहेत खेड्यातला बेरोजगार यांना जा विचारेल तुम्ही पंधरा वर्ष होत आहेत आमच्यासाठी काय केलं म्हणून जाऊन तर बघा शहरातल्या लोकांना हिंदुत्व सांगून तुम्ही बनवा बनवी कराल पण ग्रामीण भागातला रोजगार गेलाय महागाईने कमरड मोडलंय बेरोजगार आणि तरुण रस्त्यावर आलेला आहे तुम्ही खेड़ा जा खेड्याकडे खेड्यातला माणूस तुम्हाला तुम्हाला दाखवेल आमचे संजय राऊतांनी वक्तव्य केलं महानगरपालिका सोबळावर लढण्याचं त्यानंतर काँग्रेसकडून देखील नाही मी त्या संदर्भात स्पष्टपणे बोललो आहे की आम्ही उद्धवजींशी या संदर्भात चर्चा करू मात्र ते आज ते आज असं म्हणत आहेत की आघाडी तुटल्याचं मी म्हणाल नाही काँग्रेसचे जे नेते आता त्याच्यावर वक्तव्य टीका करणार नाही ते ठीक आहे ते काय बोलले ते सगळ्यांनीच महाराष्ट्राने ऐकलं आहे त्यांनी काय बोलण्यात त्यांना दुरुस्त करत असतील तर आम्हाला आनंदच आहे आमची सगळ्यांची इच्छा आहे की महाविकास आघाडी टिकावी आणि मिळून एकत्र लढावे महाराष्ट्रामध्ये अजूनही जनता आमच्या सगळ्यांची महाविकास आघाडीची वाट बघते लोक वाट बघत आहेत त्यामुळे त्यांनी काही म्हटलं असेल तर आम्ही उद्धवजींशी चर्चा करून मी काल त्यावर बोललो आणि पुढे सुद्धा आमच्या हायकमांडशी चर्चा करून ही आघाडी टिकावी असं आमचा आग्रह राहील अर्थात त्यांना जर मुद्द्याला घेऊन भाजप नेत्यांकडून केली की सत्तेच्या लालसापोटी हे हे सगळे लोक एकत्र आले होते गेल्यामुळे रस्ते नाही नाही सगळ्या चोरांना जमा करून सत्तेसाठी काय नाही तर त्यांनी काय कशासाठी एकत्र आले ज्यांच्यावर ईडी सीबीआय अनेक प्रकारचे आरोप होते सगळ्यांना गोतावळा जमा केला कालपर्यंत जलात टाकण्याची भाषा करणाऱ्यांना ते सत्तेसाठी होतं की कशासाठी होतं जनतेच्या सेवेसाठी होतं काय ह्याला बोलण्याला काही अर्थ नाही ते टीकेला त्यांच्या त्याला कुठलाही आधार नाही महाविकास आघाडीबद्दल नाराजी बोलणं त्यांचा अभ्यास पूर्ण असतं त्यावर आम्ही त्यांचे जे वक्तव्य आहे ते आम्ही ऐकले आहे त्यातून असं कुठेही महाविकास आघाडी मजबूतच व्हावी अशा प्रकारचे विचार